देशातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी राबवण्यात आलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची तारीख अखेर जाहीर झाली आहे. शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून 2000 रुपयांच्या पुढील हप्त्याची वाट पाहत होते. आता त्यांची प्रतीक्षा संपली आहे. या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना दरवर्षी 6000 रुपये आर्थिक मदत देतं. ही मदत वर्षभरात तीन हप्त्यांमध्ये, म्हणजे प्रत्येक 4 महिन्यांनी 2000 रुपयांच्या स्वरूपात थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. यावेळी सुमारे 9.3 कोटी शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार आहे. शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी 2019मध्ये पीएम किसान सन्मान निधी योजना सुरू झाली. पात्र शेतकऱ्यांना या योजनेतून दरवर्षी 6000 रुपयांची मदत मिळते. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीद्वारे रक्कम थेट खात्यात जमा केली जाते. कृषी मंत्रालयाच्या घोषणेनुसार 2 ऑगस्ट 2025 रोजी पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता वितरित केला जाणार आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करतील.